हॅलो नमस्कार, मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले मार्गशीर्ष महिन्यातील पहिला आणि दुसरा गुरुवारच्या पूजेची मांडणी. तर अशा प्रकारे मी आधी लादी पुसूनच घेतली होती सकाळी, तरी पण मी पुन्हा एकदा कपड्याने असं पुसून घेतलं. नंतरला मी लादीवरती स्वस्तिक काढून घेणार आहे. आणि जेव्हा आपण घट बसवायचं असेल, कोणतीही पूजा करायचं असेल तर ते पाटाच्या मांड पाट पाटाच्या खाली किंवा चौरंग असं ठेवणार असेल तर त्याच्या खाली स्वस्तिक काढून घ्या. मग नंतरला स्वस्तिकमध्ये आपण थोडंसं कलर फिल करून घ्यायचं आणि मग नंतर त्याच्यानंतर जो पाट आपण घेणार आहोत किंवा चौरंग तर तो चांगला साफ पुसून घ्या आणि मग तो ठेवून घ्या त्याच्यावर. आणि जिथे आपण समई ठेवणार आहे तर त्याच्यासाठी मी समई ठेवण्यासाठी एक रुमाल बनवला होता, तो मी रांगोळी काढला आणि त्याच्यावर हळद कुंकू टाकून त्याच रांगोळीवरती रुमाल ठेवला आहे समईचं. आणि मग नंतर त्याच्यावर समई ठेवून समई लावून घेणार आहे. मग नंतरला त्या चौरंगावरती आपल्याकडे जो कपडा असेल, लाल किंवा वा य पिवळा किंवा हिरवा अशा कोणत्याही प्रकारचा कपडा असेल तर तो ठेवून घ्यायचा. मग नंतर जिथे आपल्याला घट बसवायचं आहे म्हणजे कळस ठेवायचा आहे तर तिथे मी थोडेसे तांदूळ असे पसरून घेणार आहे आणि थोडंसं असं मध्य ठिकाणी थोडंसं राऊंड करून घेणार. तर अशा प्रकारे मी तांदूळ ठेवून घेतले आहेत. त्याच्यानंतरला म्हणजे मला दोन घट बसवायचे होते म्हणून मी थोडंसं ॲडजस्ट करूनच बसवलं, कारण की माझा पहिला गुरुवार चुकला होता म्हणून. तर अशा प्रकारे मी त्याच्यावरती हळद कुंकू टाकून घेतलं आणि मग नंतरला जे कळश ठेवणार आहे तर त्या कळशाला बाहेरून साईडला हळद कुंकूचे बोटं ओढून घ्यायचे आणि बोटं आपण खालून वर करायची, वरून खाली नाही करायचे. तर अशा प्रकारे मी कळशाला हळद कुंकवाचे बोटं ओढून घेतलेले आहेत. मग नंतरला तो कळस अशा प्रकारे मी दोन कळश ठेवणार आहे. मग त्या दोन्ही कळशांना मी सेम प्रकारे सेम करणार आहे, खालून वर हळद कुंकाचे बोटं ओढून घेणार आहे. तर ते झाल्यानंतरला अशा प्रकारे मी दुसऱ्या कळशाला पण बोटं ओढून घेतलेले आहेत. आणि मग ते नंतरला त्याच्यानंतरला ते कळस तोच कळस जसा आपण पहिला ठेवला तसाच दुसराही कळस पाटावरती ठेवून घ्यायचा आहे. मग अशा प्रकारे कळस ठेवून झाल्यानंतरला जर तुम पहिलं आपण कळशामध्ये हळद कुंकू टाकून घ्यायचं, थोडेसे तांदूळ टाकून घ्यायचे आणि जर तुमच्याकडे एक आणि चार आणे असतील म्हणजे सव्वा रुपया असेल तर सव्वा रुपया टाका, जर एक रुपया असेल तर एक रुपया टाका. तर अशा प्रकारे टाकून घ्यायचं आणि सुपारी, दुर्वा आणि तुळशीची दोन पानं आणि मग नंतरला त्याच्यामध्ये एक एक फूल टाकून घ्या. तर अशा प्रकारे मी कळशामध्ये टाकून घेतलेलं आहे. मग नंतरला जसे आपण आपल्याला जर साडी घालायची असेल तर साडी घाला, जर तुमच्याकडे वस्त्र असेल, ड्रेस असेल तर ड्रेस घाला. तर मग मी ब्लाऊजचं असं रात्री इस्त्री करून ठेवलं होतं. अशा प्रकारे मी दोन्ही कळशाला अशा साड्या घालून घेतलेल्या आहेत. आणि मग त्याला मी पाठी असं पिन लावलं, म्हणजे.
ते व्यवस्थित राहील अशा प्रकारे. आणि मग पुढे माझ्याकडे स्टॅपलर होतं, तर मग पुढे असं स्टॅपलर मारून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी दोन्ही कळशांना साड्या घालून घेणार आहे. साडी घालून झाल्यानंतरला मी ॲडजस्ट करत होती. मग नंतर त्याच्यामध्ये मी जे आपल्याकडे पानं असतात, पाच प्रकारचे पान, पाच डहाळ्या ठेवायच्या. आंब्याचं पान, जांभळाची पानं, सीताफळाची पानं, चिक्कूची पानं, पेरूची पानं, असं काही कोणत्याही प्रकारची फळांची पानं ठेवू शकतो आपण. मग अशा प्रकारे मी पाच प्रकारचे पाच पानं ठेवले दोन्ही कळशामध्ये. आणि नंतरला ती कमी होती माझ्याकडे म्हणून मी काय काय पानं एक एकच ठेवलेले आहे. जेवढी असतील तेवढी ठेवा, पण पाच प्रकारची ठेवा. तर अशा प्रकारे मी पानं ठेवलेली आहे. मग नंतरला कळशावरती आपण नारळ ठेवून घ्यायचा. नारळ स्वच्छ धुवून घ्या, पाणी शिपडून घ्या किंवा रात्री धुतला असेल तर फक्त पाणी शिपडून घ्या. तर अशा प्रकारे मी दोन नारळ घेतले होते. तर ते दोन्ही कळशावर ठेवून बघितले आधी की कोणता कसा होतो, म्हणजे ॲडजस्ट करून बघितलं की बसतोय की नाही. मग अशा प्रकारे मी नारळ बसून घेतले. मग नंतरला मी एका कळशाला मुकुटं घालणार होते आणि एका कळशाला बांगड्या वगैरे असं घालणार होते. जे म्हणजे माझ्याकडे मी एकच घट आपण बसवतो त्याप्रमाणे मग मी एकच घेतलं होतं. मग अशा प्रकारे मी त्या आधी एक कळस ठेवून घेतला, नारळ ठेवून घेतला. मग नंतरला ते मुकुटं घालून घेतलं. आणि मुकुट घालून झाल्यानंतरला जेवढे दागिने असतील, समजा तुमच्याकडे क ठुशी असेल, लांब हार असेल, मंगळसूत्र असेल, जे असेल ते घाला तुम्ही. दे जर तुम्ही देवीचे वेगळे सामान असेल तर ते वेगळे सामान ठेवू शकता. नथ असेल तर नथ घाला. अशा प्रकारे खूप काही घालू शकतो आपण देवीला, असं काही नाही. फक्त ते घालताना आपण ते फक्त शुद्ध करून घ्यायचं. म्हणजे आपण पाणी वगैरे धुवून वगैरे घ्या. जर तुम्ही घालत असाल स्वतःचे दागिने टप, तर धुवून वगैरेच घाला देवीला. तर अशा प्रकारे मग मी माझ्याकडे जेवढं होतं दागिने तेवढे मी घालून घेतले आईला. मग नंतरला ला लांब मंगळसूत्र होतं तर ते घालून घेतलं, छोटं असेल तर छोटं घाला. अशा प्रकारे मी दोन्ही कळशांना घालून घेतलेलं आहे. मग नंतरला ते झाल्यानंतरला मी आईला नथ घालून घेतली. नथ मी बघा ना नथ घालून घेतलेली आहे. मग नंतर ते झाल्यानंतरला आईला मी जे आपण नैवेद्य म्हणून फळं ठेवतो तर फळं ठेवून घेतले आहे. माझं पाट छोटं पडलं म्हणून मी खालीच ठेवलं आहे, पण खाली पण तामणमध्ये ठेवलं आहे. तो छोटीशी डिश किंवा ताटली असेल तरी चालेल, त्याच्यावरती ठेवा. मग आईची एक मूर्ती होती माझ्याकडे, तर ती मी ठेवून घेतले पानावर. तर पानावरती मग आपण थोडंसं हळद कुंकू टाकायचं आणि थोडेसे तांदूळ आणि फूल ठेवून घ्यायचं आणि मग मूर्ती ठेवून घ्यायची. आणि नंतरला मग गण गणेश स्थापना करणार. आधी ॲक्च्युली गणेश स्थापनाच करायची असते, पण मी साड्या वगैरे घालून घेतल्या ना आईला, मग मला जागा नव्हती. मग आईची जी साडी होती आणि मधो मधोमध मी गणपतीची मूर्ती ठेवून घेतली. पानावरती हळद कुंकू टाकलं आणि मग गणपतीची मूर्ती ठेवून घेतली आणि त्यांना फूल ठेवून घेतलं. आणि जे आपल्याकडे हे जे पुस्तक असतं ना, त्याच्यामध्ये पहिल्याच पेजला असं एक हे असतं, श्री महालक्ष्मी प्रसन्न, म्हणजे पुस्तकामध्ये देवीचा फोटो असतो, तो घ्यायचा. जर तुमच्याकडे लॅमिनेशन केलेलं असेल तर लॅमिनेशन केलेलं ठेवा, नाही तर ते पुस्तकातलं असेल तर तो एका पुट्ट्यावर घेऊन तो चिटकवून आईच्या समोर ठेवून द्या. मग अशा प्रकारे झाल्यानंतरला मग अगरबत्ती लावून घेतली, घंटी वगैरे वाजून मग नंतरला आईची ओटी भरून घेतली. तर मी आधी ओटीसाठी एक ब्लाऊज पीस काढलेलं आणि आपण तुमच्याकडे नारळ असेल तर नारळ घ्या किंवा सुक्कं खोबरं असेल तर सुक्कं खोबरं घ्या. तर अशा प्रकारे मी अर्धा अर्धी वाटी सुक्कं खोबरं, फूल आणि ते आपलं करणीफळ असतं ते घ्यायचं आणि तांदूळ घेऊन आईची ओटी भरून घ्यायची आधी. मग मी नंतरला आपण रांगोळी राहिली होती माझी, ती म्हटलं सगळं झाल्यानंतर शेवटी करूया. मग त्याच्यानंतरला मी रांगोळी काढून घेतली, साधी सिंपलच काढली, फुलं काढली. तर अशा प्रकारे मी च म्हणजे पाटाभोवती रांगोळी काढून घेतलेली आहे. नंतरला रांगोळी झाली की मी त्याच्यामध्ये थोडे थोडेसे असे डॉ ऑरेंज कलरचे डॉट टाकून घेणार आहे. जर तुम्हाला दुसरा कोणता कलर टाकायचा तर दुसरं, असं तुम्ही कसंही म्हणजे रांगोळी काढून घ्या पाटाभोवती. मग ते झाल्यानंतरला आपण जी ओटी भरली होती ती एका साईडला ठेवून द्या आणि मग समोर मी आपण पाय वगैरे पडतो तर फुलं वगैरे त्या एका ताटामध्ये काढून घ्या आणि हळदी कुंकाचं भांडं ठेवा. अशा प्रकारे मी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पहिला आणि दुसरा एकत्र केलेला आहे. बघा तुम्हाला माझी मांडणी कशी वाटली. आणि मग नंतरला आपण पाय वगैरे पडून घ्यायच्या. मग ते झाल्यानंतरला अशा प्रकारे मी मांडणी करून घेतलेली आहे. बघा तुम्हाला कशी वाटली माझी गुरुवारची मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची मांडणी. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि पुढे पण तुम्हाला जर असे व्हिडिओ बघायचे असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि प्लीज थोडं सबस्क्राईब करा, लोकांना शेअर करा, लाईक करा. आवडलं तर करा, मी नाही बोलत आहे जबरदस्ती करा, पण आवडलं असेल तर नक्कीच शेअर करा. Thank you, धन्यवाद, बाय.